नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये नुकसान भरपाई नाही तर शेतकऱ्यांच्या माध्यमातून आता नुकसान करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता आपण बघणार आहोत की आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजेच की आता नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यात एक अशी घटना घडलेली आहे की शेतकऱ्यांना तहसीलदाराची गाडी फोडली आहे. म्हणजेच की आता शेतकऱ्यांना मिळालेल्या नुकसान भरपाई, शेतमालाला मिळणारा भाव या उद्वेगातून शेतकऱ्यांच्या माध्यमातून जय जवान जय किसानचा नारा देत तहसीलदाराची गाडी फोडण्यात आलेली आहे. म्हणजेच की हा प्रकार चुकीचा आहे, त्यांचं कोणी समर्थन करणार नाही, परंतु काय नेते यांचा विचार करणार कुठेतरी गंभीर्यानं विचार करण्याची गरज आहे. म्हणजेच की काही दिवसांपूर्वी शेतकऱ्याचे नेते बच्चू कडू यांच्या माध्यमातून असाच एक अजब गजब सल्ला दे शेतकऱ्यांना दिला होता. मोठ्या प्रमाणात त्यांच्यावरती देखील टीका करण्यात आलेली होती. परंतु आत्महत्या करणारे शेतकरी जर अशा प्रकारची जर काही कृत्य वाचू शकत असतील तर नक्कीच शेतकऱ्यांना पर्याय निवडावा लागणार आहे. म्हणजेच की आता सध्याची परिस्थिती अशी झालेली आहे की अतिशय भयानक झालेली आहे. म्हणजेच की नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, अति प्रमाणात अतिवृष्टी नुकसान झालेलं आहे व आणखीनही पुढे पाऊस चालूच आहे. अशा प्रकारे सांगितले जाते की शेतकऱ्यांचं सोयाबीन गेले, कापूस गेले, मका गेले, असे ब उडीद मूग गेलेले, असे भरपूर सारे पीक जे आहे ते शेतकऱ्यांच्या ठिकाणी नुकसान झालेले व कपाशीसुद्धा यामध्ये अतोनात त्या ठिकाणी नुकसान झालेले आहे. व आर्द्रतेका एक निकष म्हणजेच की सोयाबीनचे हमीभाव केंद्र आणखीन सुरू नाही. सोयाबीनचा अडतीसशे सदतीसशे म्हणजेच की चौवेचाळीसशे असा भाव हमी भावानं खरेदी नाही व भावांतर योजनेचं नाव नाही. शेतकऱ्यांना हेक्टरी अठरा हजार पाचशेची नुकसान भरपाई, परंतु आठ हजार पाचशे न सुद्धा खात्यांमध्ये नाही. निम्मे हे शेतकऱ्यांना वाटप झाले, परंतु निम्म्या शेतकऱ्यांचे वाटप कधी होणार, कोणीही तोंड उघडायला तयार नाहीये. म्हणजेच की आता रब्बीचं अनुदान हेक्टरी दहा हजार रुपये शेतकरी पात्र केले जाणार आहे असा अद्यापही जी आर नाही, परंतु निधीची तरतूद करण्यात अद्यापही सांगितलेलं नाही आहे. परंतु आता अशी माहिती म्हणजेच की उत्तर नसतील तर प्रशासन काम करण्यासाठी करताय. म्हणजेच की एक अतिशय गंभीर असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण होतोय. या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांच्या माध्यमातून अशा प्रकारे कुठेतरी उद्रेकाला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच की छोटीशी सुरुवात झालेली आहे. म्हणजेच की आता अठ्ठावीस तारखेला पुन्हा एकदा नागपूरमध्ये शेतकऱ्यांचा मेळावा होणार आहे. या ठिकाणी आणखीन या संदर्भातील काही चळवळी चालूच राहणार आहे. हा प्रकार कुठेतरी राहिला शासनाच्या माध्यमातून या गंभीरतेने घेऊया व नुकसान भरपाया तत्काळ शेतकऱ्यांच्या खात्यांवरती वितरित नाही केला तर शेतकऱ्यांच्या ज्या ज्या काही बाबी या प्रलंबित पडलेल्या आहेत ते शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहे ते शासन सांगता की आम्ही दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई वितरण चालू आहे, प्रशासन काम करत आहे व शासन करत आहे व आम्ही सहकार्य करतोय, धीर देतोय, परंतु शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला झालाय यांच्यावरती मात्र कुणीही कुठेही बोलत नाही. परंतु शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये अद्यापही हे रक्कम जमा झालेली नाही आहे व शेतकरी हे अडचणीत वेळोवेळी मदत केली जात आहे. म्हणजेच की शेतकरी नक्की कुठेतरी रामराम केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजेच की अशा परिस्थितीमध्ये आता शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा जर आधार नाही दिला तर शेतकरी आपला मार्ग भटकणार आहे. म्हणजे की शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्या होत आहे, कर्जाचे डोंगर झालेले आहे, कर्ज वसुलीला स्थगिती दिलेली आणि त्यांच्यावरती आणखीन कुठलाही तोडगा निघाल्या न निघाल्यामुळे शेतकरी मन अस्थापन होत आहे. अशा दुविधेमध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांना कुठेतरी थोडासा दिलासा देण्याची गरज आहे. धन्यवाद.